Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
विशाल लॉजिंगमध्ये सेक्स रॅकेटचा पर्दाफाश, पोलिसांची धडक कारवाई. Ahilyanagar जिल्ह्यात अवैध धंद्यांविरोधात सुरू असलेल्या मोहिमेअंतर्गत स्थानिक गुन्हे शाखा आणि पाथर्डी पोलिसांनी संयुक्त कारवाई करून विशाल लॉजिंग तिसगाव येथे चालणाऱ्या सेक्स रॅकेटचा पर्दाफाश केला. या कारवाईत पोलिसांनी मुख्य सूत्रधार नारायण भाऊसाहेब माने, वय वर्ष 37, राहणार ढवळेवाडी, तालुका पाथर्डी याला ताब्यात घेतले असून एका महिलेची सुटका केली आहे. गुप्त बातमीदाराच्या माहितीच्या आधारे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ही कारवाई केली. पथकातील एका पोलिसाला बनावट ग्राहक म्हणून लॉजिंगमध्ये पाठवण्यात आले. खात्री पटल्यानंतर पंचांच्या उपस्थितीत छापा टाकण्यात आला, अशी माहिती आज पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली. छाप्यात आरोपी नारायण माने हा महिलांना फसवून आणि पैशांचे आमिष दाखवून वेश्या व्यवसायासाठी वापरत असल्याचे उघड झाले. पोलिसांनी 42,000 रुपये किमतीचा मुद्देमाल, ज्यात 40,000 रुपये किमतीचा मोबाईल आणि 2,000 रुपये रोख रक्कम जप्त केली. या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 142/2025 अन्वये अनैतिक व्यापार प्रतिबंध कायदा 1956चे कलम 3, 4, 5, 6, 7 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पाथर्डी पोलिसांकडून सुरू आहे. या कारवाईमुळे जिल्ह्यात अशा प्रकारच्या आणखी किती रॅकेट्स कार्यरत आहेत आणि स्थानिक प्रशासन अशा गुन्ह्यांकडे का दुर्लक्ष करत आहे, असे प्रश्न उपस्थित झाले आहेत. पोलीस आता मोठ्या गुन्हेगारी टोळ्या गजाआड करण्यासाठी आणखी कठोर पावले उचलणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
इंग्लिश बोला आत्मविश्वासाने, प्रॉमिनंटच्या मार्गदर्शनाने. उत्कृष्ट इंग्लिश प्रशिक्षणासाठी आजच संपर्क करा 8600000069.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी Nagar News 24ला सबस्क्राईब करा.